पोलीस कोठडीत भीम सैनिकाचा मृत्यू, आनंदराज आंबेडकर यांचे उद्या महाराष्ट्र बंदचे आवाहन. परभणी शहरातील भारतीय संविधानाचे निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारील संविधान प्रतिकृतीची विटंबना करण्यात आल्यानंतर तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. त्यावेळी पोलिसांनी अटक केलेल्या चाळीस भीमसैनिकांपैकी एका भीमसैनिकाचा पोलीस कोठडीत मृत्यू झाल्याने संपूर्ण महाराष्ट्रातून संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेच्या निषेधार्थ रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी संविधानप्रेमी संघटना आणि पक्षांना उद्या सोमवारी सोळा डिसेंबर रोजी पुकारण्यात आलेल्या बंदमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. परभणीमध्ये संविधान प्रतिकृतीचा अवमान झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून तीव्र निदर्शने, आंदोलने करण्यात आले. या घटनेचा निषेध करणाऱ्या भीमसैनिकांवर परभणी पोलिसांकडून लाठीचार्ज व कोबिंग ऑपरेशन करण्यात आले. शेकडो भीमसैनिकांना अटक करण्यात आली होती. त्यापैकी चाळीस भीमसैनिकांना पोलिसांकडून न्यायालयात कोठडी मागवून घेण्यात आली होती. त्यामध्येच सोमनाथ सूर्यवंशी वय तेहतीस वर्ष या तरुणाचा पोलिसांच्या कोठडीत मृत्यू झाल्याने या घटनेचा निषेध केला जात असून या प्रकरणातील जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांवर व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. एका बाजूला संविधान प्रतिकृती अवमान करणाऱ्यांवर कारवाई करण्यापेक्षा भीम सैनिकांनाच लक्ष्य करण्यात येत असून पोलीस कोठडीत भीमसैनिकाचा मृत्यू म्हणजे एका भीमसैनिकांचा पोलिसांनी बळी घेतला आहे. या घटनेचा निषेध म्हणून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदमध्ये संविधानप्रेमी राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी सहभागी व्हावे असे आवाहन आनंदराज आंबेडकर यांनी केले आहे.